25 सप्टेंबर 2025 म्हणजे परवा दिवशी भारताने अग्नी प्राईम या मिसाईलची टेस्ट केली. या मिसाईलची क्षमता 2000 किलोमीटर आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की भारताने मागच्याच महिन्यात 20 ऑगस्टला ज्या अग्नी 5 मिसाईलची टेस्ट केली होती त्याची रेंज तर 6000 किलोमीटरपेक्षा जास्त होती. मग या फक्त 2000 किलोमीटर रेंज असलेल्या मिसाईलची टेस्ट केल्यानंतर त्याची एवढी मोठी बातमी करण्याची काय गरज आहे? पण मित्रांनो, या टेस्टची बातमी प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे, कारण जी टेक्नॉलॉजी वापरून भारताने ही टेस्ट केली आहे त्याची टेक्नॉलॉजी जगात फक्त 3च देशांकडे आहे. ती टेक्नॉलॉजी काय आहे, त्याचे फायदे व तोटे काय आहेत आणि अशी टेक्नॉलॉजी भारताने विकसित करणे का गरजेचे होते, या सर्व गोष्टींबद्दल बोलूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा भारताचे रक्षा मंत्री श्री राजनाथ सिंग यांनी एक्स वर शेअर केलेला हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसत असेल की भारताने जी अग्नी प्राईम मिसाईल टेस्ट केली आहे ती चक्क एका रेल्वेच्या डब्यातून लॉन्च केली आहे. अशा प्रकारे रेल्वेमधून मिसाईल लॉन्च करण्याच्या या टेक्नॉलॉजीला म्हणतात रेल कार लॉन्च्ड ICBM. इथे ICBM म्हणजे इंटर कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल. म्हणजे काय, तर ज्या मिसाईलची क्षमता एका खंडातून दुसऱ्या खंडात मारा करण्याची असते त्याला ICBM missile म्हणतात. आता अशी टेक्नॉलॉजी जगात फक्त 4च देशांकडे होती, रशिया, अमेरिका, चायना आणि नॉर्थ कोरिया. पण नॉर्थ कोरियाकडे असणाऱ्या या टेक्नॉलॉजीमध्ये त्यांची मिसाईल फक्त 800 किलोमीटर लांबपर्यंतच मारा करू शकते. त्यामुळे नॉर्थ कोरियाची टेक्नॉलॉजी ICBM कॅटेगरीमध्ये येत नाही. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की फक्त रशिया, अमेरिका आणि चायना या 3च देशांकडे जी टेक्नॉलॉजी आतापर्यंत होती त्या पंक्तीत आता भारत चौथ्या स्थानावर आलेला आहे. आता भारताने ही जी टेक्नॉलॉजी आत्मसात केली आहे त्याचं महत्व काय, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय, या सर्वांबद्दलही थोडं बोलूया. रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत भारताचा जगात चौथा क्रमांक लागतो. या क्षेत्रातही अमेरिका 2,20,000 किलोमीटर, चायना 1,59,000 किलोमीटर आणि रशिया 1,05,000 किलोमीटर नेटवर्कसह अनुक्रमे 1, 2 आणि 3 नंबरला आहे. भारताचे रेल्वे नेटवर्क तब्बल 68,000 किलोमीटरपेक्षा जास्त आहे, जे संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे. या टेक्नॉलॉजीमुळे भारत या सर्व रेल्वे लाईनचा वापर करून आपल्या मिसाईल्स कुठूनही कुठल्याही देशावर टाकू शकतो. इंटेलिजन्स आणि सॅटेलाइट्समुळे आज जगातल्या प्रत्येक देशाने कुठे त्यांच्या मिसाईल्स ठेवलेल्या आहेत याची माहिती बऱ्यापैकी प्रत्येक देशाला असते, किमान दुश्मन देशाला तरी ती असतेच असते. त्यामुळे एखाद्या देशाला जर आपल्यावर हल्ला करायचा असेल तर तो आधी जिथे आपल्या मिसाईलचा साठा आहे तिथेच हल्ला करून आपली युद्ध करण्याची क्षमता संपवण्याचा प्रयत्न नक्की करेल. पण या रेल कार बेस्ड टेक्नॉलॉजीमुळे कुठल्याही दुश्मन देशाला आपल्या मिसाईल्स ट्रॅक करणे तर अवघडच आहे, शिवाय टार्गेट करणे तर अशक्यच असणार आहे. कारण या मिसाईल्स रेल्वेच्या डब्यामध्ये असल्यामुळे त्या कायमच मुव्हिंग पोझिशन्समध्ये असणार आहेत.
याच मुव्हिंग पोझिशनमुळे अजून एक फायदा भारताला होईल, तो म्हणजे pakistan आणि चीन यांची जी पण डिफेन्स सिस्टीम आहे त्या कधीच भारताचे मिसाईल्स कुठून, कधी व कशी येईल हे अँटिसिपेट करू शकणार नाही. त्यामुळे त्यांचे डिफेन्स सिस्टीम आपण आरामात तोडू शकतो. तिसरा फायदा म्हणजे अशा ट्रेन्सवर असलेल्या मिसाईल्सना टार्गेट करणे हे जवळजवळ अशक्य आहे. कारण तुम्हीच विचार करा की एक अशी मिसाईल सिस्टीम जी ट्रेनवर आहे, जी क्षणाक्षणाला लोकेशन बदलत आहे, जी वेगाने हलत आहे, जिला टनेलचं प्रोटेक्शन आहे आणि जी पॅसेंजर ट्रेन सारखा कलर करून स्वतःला आरामात लपवू शकते, अशा मिसाईल सिस्टीमला टार्गेट करणं तर सोडाच, ट्रॅक करणे सुद्धा अशक्य आहे. पण अशा प्रकारची एवढी प्रगत टेक्नॉलॉजी भारतामध्ये वापरण्यावर थोडी बंधने देखील येऊ शकतात. त्याला सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे रेल सॅबोटॅज. रेल सॅबोटॅज म्हणजे काय, तर भारतामध्ये तुम्ही आजही अनेक ठिकाणी बघू शकता की काही लोक मुद्दाम रेल्वेच्या रुळांवर मोठमोठे दगड ठेवून रेल्वे पटरीवरून उलटवण्याचा प्रयत्न करतात. जर असा घातपात मिसाईलने भरलेल्या रेल्वेच्या बाबतीत सुद्धा झाला तर त्या भागात खूप मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारताने जर हे रेल सॅबोटॅज सारखे प्रकार होण्याचे थांबवले तरच आपण आपल्या सर्व रेल्वे ट्रॅक्सचा वापर करू शकतो, नाहीतर तोपर्यंत आपल्याला काही लिमिटेड ट्रॅक्सवरच अशा मिसाईल्सने भरलेल्या ट्रेन आपण चालवू शकतो. रेल्वेतून missile launch करण्याच्या या टेक्नॉलॉजीवर असणारं दुसरं बंधन म्हणजे तुम्हाला हा भारताचा लोहमार्गाचा नकाशा बघितल्यानंतर समजेल. एका बाजूला जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये रेल्वेचं नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे जर उद्या pakistan विरुद्ध काही युद्ध वगैरे झालं तर ही टेक्नॉलॉजी वापरून आपण pakistanचा दुवा कधी पण उडवू शकतो, जरी त्यांनी जगातली कितीही ऍडव्हान्स्ड डिफेन्स सिस्टम विकत घेतली असली तरी. पण दुसऱ्या बाजूला लडाख, सिक्कीम आणि भारताचा जो नॉर्थ ईस्ट पार्ट आहे, स्पेशली चीनला लागून असणारं राज्य म्हणजे अरुणाचल प्रदेश, इथे तुम्हाला भारताचा रेल्वे नेटवर्क तितकं स्ट्रॉंग दिसणार नाही. त्यामुळे देव न करो, पण जर भविष्यात चीन बरोबर युद्ध झालंच तरी टेक्नॉलॉजी चीन विरुद्ध वापरणे भारताला खूप अवघड जाणार आहे, कारण तिथे आपलं रेल्वे नेटवर्कच नाहीये. पण या उलट चीनचं रेल्वे नेटवर्क भारताच्या अगदी बॉर्डर पर्यंत सुद्धा त्यांनी स्ट्रॉंग करून ठेवलेलं आहे. त्यामुळे भारताला कायम सुरक्षित राहायचं असेल तर भारताच्या संपूर्ण बॉर्डर्स पर्यंत रेल्वेचं नेटवर्क असणं खूप महत्वाचं आहे. कारण श्रीलंका, बांगलादेश आणि नेपाळ यांचा घास नाहीये भारतावर हल्ला करण्याचा. भूतान आणि म्यानमार तर आपले मित्रच आहेत. pakistanला काय आपण कधी पण निपटवू शकतो, पण चीन बरोबर आपलं युद्ध झालं तर आपण चीनच्या तुलनेत खूप मागे आहोत. आम्ही असं उघड उघड म्हणत आहोत याला कारण म्हणजे जी टेक्नॉलॉजी आज आपण 2025 मध्ये आत्मसात केली आहे ती चीनने 2016 सालीच विकसित केली आहे. आणि नुसताच विकसित केली नाहीये तर चीनने या टेक्नॉलॉजीमध्ये महारत मिळवलेली आहे. चीनकडे एक मिसाईल आहे DF-41 नावाची. त्या मिसाईलमध्ये चीनने MIRV म्हणजे multiple independently targetable re entry vehicle या टेक्नॉलॉजीचा वापर केला. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या टेक्नॉलॉजीमुळे चीन एकाच मिसाईलमधून एकाच वेळी अनेक टार्गेट्सना लक्ष्य करून त्यांच्यावर मारा करू शकतो. आणि लक्षात ठेवा की ही DF-41 missile ICBM म्हणजेच आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे आणि भारताने जी अग्नी प्राईम मिसाईल टेस्ट केलेली आहे त्याची रेंज फक्त 2000 किलोमीटर आहे.
त्यामुळे भविष्यात जर अमेरिका, रशिया आणि चीन यांच्याबरोबर आपल्याला लेवल करायची असेल तर भारताने सुद्धा आपल्या अग्नी 5 किंवा अग्नी 6 यांना रेल्वेतून लॉन्च करता येण्यासारखी टेक्नॉलॉजी बनवली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण निश्चिंतपणे राहू शकतो. भारताच्या या अग्नी प्राईम, जी की रेल्वेतून सुद्धा लॉन्च करता येऊ शकते, या मिसाईल बद्दल किंवा या टेक्नॉलॉजी बद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. आज चीन भारताचा मित्र आहे म्हणून भारताने निश्चिंत राहायला हवं की भविष्याचा विचार करून चीन सारखी टेक्नॉलॉजी आपण सुद्धा आत्मसात केली पाहिजे, याबद्दलही तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.